नमस्कार मित्रांनो, क्विक टू मिनिट Analysis. आपण हे I R F सीचं क्विक टू मिनिट Analysis करतो आहोत. अ, याच्याबद्दल खूप सारी रिक्वेस्ट होती माझ्याकडे की I R F सीचा एक Analysis द्या. तर दोन मिनिटात आपण पटकन I R S I R F सीचं Analysis करूया. I R F C, Indian Railway Finance Corporation, जे पण Railwayचे जेही प्रोजेक्ट्स होतात त्या प्रोजेक्ट्सला फायनान्स करायचं काम ही कंपनी करते. ही एक प्रकारची एन बी एफ सी आहे, non banking financial institution. Basically finance provide करायचं अ, काम हे लोक करतात. सो याच्यामध्ये अ, गेल्या वर्षभरात जी तेजी आलेली आहे, म्हणजे याचा दोन हजार एकवीसमध्ये याचा I P O आला होता पंचवीस रुपयाला आणि बराच काळ तो पंचवीस बावीस ते अ, तीस या रेंजमध्ये होता. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक ब्रेकआउट आलेला आहे. तर याच्यामध्ये quick two minute two minute analysis असा आहे की याच्यामध्ये डेफिनेटली गोष्टी पॉझिटिव्ह आहेत. अ, Railwayची सर्वात जास्त प्रॉफिट करणारी कंपनी आहे. अ, त्यामुळे आणि याचं फायनान्स असल्यामुळे आणि Railwayलाच प्रोजेक्ट फायनान्स करत असल्यामुळे, म्हणजे याचा अ, जो बायर आहे, जे याचे you know याच्याकडून जे लोन घेतात I R F सीकडून, ते Railway स्वतः आहेत आणि Railway असल्यामुळे गव्हर्नमेंटचं पूर्णपणे बॅकिंग आहे. सो याचं जे कॅपिटल एम्प्लॉईड आहे ते आपण सेफ कन्सिडर करता येऊ शकतं आणि खूप स्टेबल असा बिझनेस मॉडेल आहे. तर याच्या शेअरमध्ये मला काय दिसतंय, याच्यामध्ये एक अपसाईड येते, एक अ, मोठी रॅली येते, त्यानंतर शेअर कन्सॉलिडेट होतो. इथे तुम्ही पाहाल तर इथे ए- पहिली सर्वात प्रथम जी रॅली आली ती पंचवीस रुपयापासून पन्नास रुपयापर्यंत शेअर गेला. तिथून एक कन्सॉलिडेशन आलं, परत एक रॅली आली, थोडं कन्सॉलिडेशन, परत रॅली, कन्सॉलिडेशन, असं करत करत इथे आलेलं आहे. आता इथे काय झालंय, इथे इथे एक रॅली आली होती आणि त्याच्यानंतर जे कन्सॉलिडेशन आहे. सो माझा असा Analysis आहे की आत्ता हा ब्रेकआउट देण्याच्या स्थितीमध्ये आहे शेअर डेफिनेटली. याचा जर आपण वीकली चार्ट पाहिला तर वीकली चार्टवरती काय दिसतंय, याने एक राऊंडिंग बॉटम पॅटर्न बनलेला आहे. म्हणजे इथे एक अ, एक असा राऊंडिंग बॉटम झालेला आहे वीकली बेसिसवरती. म्हणजे जे पण पोझिशन्स होत्या, जे पण वीक हँड होते, ज्यांनी इथे वगैरे इन्व्हेस्ट केले होतं, त्यांनी हे ह्या भागात बऱ्या बऱ्यापैकी सेलिंग झालेली आहे. तर याचा जेव्हा ब्रेकआउट येईल, म्हणजे हा जेव्हा एकशे ऐंशी एकशे पंच्याऐंशीची लेवल तोडून जेव्हा सस्टेन करेल, त्यावेळेला पुढचा पुढे रॅली येऊ शकते. सो स्ट्रॅटेजी अशी राहील की इथे तुम्ही बाय ऑन डिप्स करू शकता, keeping your stop loss at one fifty, जो याचा लो आहे इथे. तर तुम्ही तो एकशे पन्नास एकशे चाळीसचा एक वीकली बेसिसवरती स्टॉप लॉस ठेवून तुम्ही ट्रेड कॅरी करू शकता. तोपर्यंत बाय ऑन डिप्स असेल. असा क्विक टू मिनिट Analysis आहे. कसा वाटला नक्की सांगा.